नमस्कार मित्रांनो, आपलं मन कधी अशांत होतं का? संकट आली की आपण खचतो, रडतो, पण कधी विचार केलात का की संकट तुमचं आयुष्य बदलण्यासाठी आली आहेत? आज आपण बोलणार आहोत जीवनातील संकट आणि त्यामधून उमजणारा आध्यात्मिक मार्ग. संकट म्हणजे फक्त दुःख नाही, संकट म्हणजे संधी. आपल्याला जे हवं असतं तेच जर आयुष्यात मिळालं असतं तर आपण बदललो नसतो, परंतु जे नकोसं वाटतं तेच आयुष्याला कलाटणी देतं. भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, दुःख तू आत्यंतिक ज्ञानप्राप्तीचं साधन आहे. संकट म्हणजे गुरु असतो, तो आपल्याला स्वतःकडे पाहायला लावतो. संकट आणि आत्मचिंतन. आपण जेव्हा बाहेरून तुटतो तेव्हा आपण आतल्या शक्तीकडे पाहतो, तेव्हाच आपल्याला आपण कोण आहोत हे कळायला लागतं. संकटात माणूस देवाला आठवतो आणि म्हणूनच तो त्याच्या आत्म्याशी, त्याच्या असण्याशी जोडला जातो. रामायणातील एक उदाहरण बघा. सीतेचं अपहरण झालं, रामभक्त हनुमानाचा आत्मबळ उगम पावला. त्याला त्याचं खरं सामर्थ्य अशाच एका संकटातून उमगलं. आध्यात्मिक वाट. अध्यात्म म्हणजे फक्त भजन किंवा पूजा नाही. अध्यात्म म्हणजे स्वतःला ओळखणं, स्वतःवर विचार करणं आणि बदल स्वीकारणं. संकट हे आपल्याला या मार्गावर नेतं. जसं लाकूड जेव्हा पेटतं तेव्हा प्रकाश देतं, तसंच माणूस जेव्हा दुःखात असतो तेव्हाच त्याच्या आत्म्याचा प्रकाश दिसतो. यावेळेस आपण प्रार्थना करतो, ध्यान करतो, शांत राहतो, मग आपल्याला उमगतं हेही जात राहील. बदल आणि श्रद्धा. कधी कधी संकट आपल्याला कोसळवतं, पण एकच गोष्ट आपल्याला पुन्हा उभं करतं, ती म्हणजे श्रद्धा. श्रद्धा म्हणजे देवावर विश्वास नाही, तर स्वतःच्या अंतर्गत देवत्वावर विश्वास. संत तुकाराम महाराज म्हणतात, देव देतो ते दुःख सुद्धा त्याच्या कृपेचा भाग असतो. म्हणूनच मित्रांनो, संकट आली तर घाबरू नका. ती एक निमित्त असतं आपल्या अंतरात्म्याकडे जाण्याचं, शांततेकडे वळण्याचं. आजपासून एक वचन द्या, संकट आली की हे का झालं असं न विचारता हे मला काय शिकवतंय असं स्वतःला विचारा. जीवनातील प्रत्येक दुःख हे तुमचं अध्यात्मातलं एक पाऊल असतं. धन्यवाद.